Hi friends, good morning. Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे आपल्या स्वामी सेवेचा नववा दिवस. तर नवव्या दिवसाची सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर शूट तर काही केलेला नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. कारण मला काही तुमच्यासोबत काही मी किचन टिप्स शेअर करणार आहे म्हणून व्हिडिओ काही शूट केलेला नाही आहे. तर आज दुसराच जास्त व्हिडिओ होता. तर आज घरातले बो काही एक्स्ट्राचे कामं काढलेले आहेत. जर हे एक्स्ट्राचे कामं केले तर आपलं किचन स्वच्छ आणि सुंदर असं दिसतं. तर आज बोर्ड स्वच्छ करायला काढलेले होते, तर त्यांना आज बोर्डांची साफसफाई होती मैत्रिणींनो. कारण आपण त्यांचं यूज करतो तर आपण त्यांना स्वच्छ तर केलेलंच पाहिजे. तर हे माझं महिन्याभरातून एकदा तर मी हे करतच असते. आठवड्यातून आणि पंधरा दिवसात तर काही जमत नाही, पण महिन्याभरातून हे माझं काम असतं म्हणजे असतं. तर पटक्यात चहा वगैरे घेऊन घेतला आणि बोर्ड वगैरे पुसायला घेतले आज. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला काही पितळेचे भांडे पण घासायचे होते, तर ते पण मी आज घेतलेलं आहे साफ करायला. थोडं ऊन पडलेलं होतं बाहेर, चला म्हटलं साफसफाई करून घेऊ त्यांची पण. आणि माझी वेदूची छोटी म्हणजे खटली म्हणतात त्याला, ती पण आज म्हटलं साफसफाई करू. ती आता थोडीशी खेळते, तर मागे होती, तिला पण आज थोडी साफसफाई केली. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर इथे पहिले तर घर झाडून घेतलं स्वच्छ सगळं बाहेर काढून, मग नंतर म्हटलं स्वयंपाक पण करायचा आहे. पहिले स्वयंपाक करून घेते, मग नंतर कसं वेदूच्या पप्पांना आपण झोपायचं असतं, नाईट चालू आहे. तर मग पहिले घर वगैरे झाडून मग स्वयंपाक वगैरे करून घेतला. आणि ते ॲक्वाच्यावरती आम्ही पिरॅमिड ठेवलेलं आहे, तर ते पिरॅमिड बी मला स्वच्छ असं करायचं होतं. त्याच्यावर बी खूप धूळ साचलेली होती आणि तो टॉवेल पण धुवायचा होता, तर ते पण आज साफसफाई केली. आज काही जास्त दुसरं शूट केलेलं नाही आहे, हेच याच कामांचं शूट केलेलं आहे. तर मग आई वेदूला घेऊन बाहेर गेलेला, तर तोपर्यंत म्हटलं चला स्वयंपाक तरी करून घेऊ. मग स्वयंपाक झाला की परत मला कपडे पण धुवायचे होते. तर पहिले आता इथे स्वयंपाक करून घेते सगळा. कणिक वगैरे भिजून झालेले आहे. आणि आज आम्हाला काही पालकचं वरणच करायचं होतं. आमचं सगळ्यांचं फेवरेट म्हणजे पालकचं वरण, तर तेच करायचं होतं. म्हणून म्हटलं की चला पहिले पोळ्या करून घेऊ. एकीकडे डाळ लावलेली होती मी, तर पहिले पोळ्या करून घेतला. डाळ मग म्हटलं नंतर गरम गरमच करू, कारण जेवायला बसली की डाळ करायला काय वेळ लागत नाही फोडणी द्यायला. तर मग पहिले पोळ्या करून घेतल्या.
मग नंतर आज मला वेदूची सगळ्याच खुर्च्या होत्या वेदूच्या, त्या दोन खुर्च्या, हे तिची छोटी गाडी आहे, ते पण मला सगळं स्वच्छ करायचं होतं. ती खेळते, हात लावते, खूप घाण झालेलं होतं आणि ती तसेच हाताने काही पण तोंडात घालते ना. म्हटलं चला आज हे पण साफ करूया. तर मग ते पण आज साफ करायला काढलेलं होतं. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत ह्या किचन टिप्स शेअर केलेल्या आहेत, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर मैत्रिणींनो, मी तुमच्यासोबत एक गोष्ट अशी शेअर करणार आहे की आपण जेव्हा पोळ्या करतो, आपण जेव्हा पोळ्या करताना आपण पोळ्या करताना जेव्हा आपण तेल लावतो त्याच्यात आपण पीठ टाकलं पाहिजे. कारण का शास्त्रानुसार असं सांगितलं जातं की त्याच्यात गोळा करताना आपण त्याच्यात पीठ टाकलं की खूप चांगलं असतं आणि त्याच्याने पोळीही फुलते आणि पोळीही नरम राहते. तर तुम्ही पण ही किचन टिप्स जरूर फॉलो करा. त्याच्याने पहा, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुमच्या पोळ्या पण छान येतील, व्यवस्थित फुगतात पण आणि छान नरम पण राहतात त्या दुसऱ्या दिवसापर्यंत. तर इथे आता पटक्यात पोळ्या करून घेते, मग नंतर बाहेर आवरायला जायचं आहे मला. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर आता घरातलं स पोळ्या वगैरे टाकून आलेले आहे, डाळ लावलेलीच होती, डाळ तर नंतर करू म्हटलं. तर आता पहिले तर बाहेरचं सगळं हे घासून घेते, मग ते थोडं ऊन पडलं तर मग ते चांगलं वाळून पण जाईल. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे मैत्रिणींनो, काल काही मी व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, कारण का तर व्हिडिओ तर झालेला होता पण एडिटिंग बाकी होती. कारण माझं लहान बाळ असल्यामुळे माझं काय काय वेळेस जमत नाही. तिला आई सांभाळतात पण कधीतरी तिला मीच पाहिजे असते, तर म्हणून काल काय व्हिडिओ अपलोड झाला नाही. तर चला म्हटलं आज तरी करूया. तर कामं पण असतात मैत्रिणींनो आणि व्हिडिओ एडिटिंग पण असते. हे सगळं कधी कधी नाही जमत, कधी कधी जमतं तर कधी कधी नाही जमत. <laughs> तर असा प्रॉब्लेम येऊन जातो कधी कधी. आणि घरातलं पण सगळं मॅनेज करावं लागतं. सगळेच कामं असतात, घर झाडायचं, घर पुसायचं, कपडे, स्वयंपाक, वेदूला सांभाळतात कधी कधी आई, नंतर मग नाही तर मग कधी कधी आई स्वयंपाक पण करून घेतात, असं असतं. तर आता हे सगळं स्वच्छ असं करून घेते, मग त्यांना उन्हामध्ये ठेवून देईल म्हणजे ते चांगला व्यवस्थित सुकूनही जाते, संध्याकाळी ते खेळते. तर मग नंतर हे झाल्यानंतर मला पितळीचे भांडे घासायचे होते. समय देवाचे काही दिवे वगैरे होते जे आम्ही नवरात्रीमध्ये यूज करतो किंवा सत्यनारायण आहे व घरात तेव्हा यूज करतो, ते जरा घाण झालेले होते, धूळ पण साचली होती. तर म्हटलं चला त्यांना पण आज थोडी साफसफाई करू. तर आता ते साफसफाई करायला घेतलेलं आहे. पहिले ते पिरॅमिड घासून ठेवून देते, म्हणजे ते पण उन्हामध्ये वाळून जाईल. तर असे कामं काढलेले होते मैत्रिणींनो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता बघा. मग नंतर मला घरात आल्यानंतर मग परत डाळला पण फोडणी द्यायची आहे. मग नंतर गॅस ओटा वगैरे आवरून घेऊ, मग नंतर जेवायला बसून जाईल. सेवा तर मी सकाळीच करून घेतलेली होती, तो तर काही प्रश्न नाही, पण शूट नाही केलेला मी. तर आता इथे सगळे भांडे माझे स्वच्छ असे घासून झालेले आहेत. तर इथे आता पुसून पुसून स्वच्छ ठेवून देते. कॉटनच्या फडक्यानेच पुसायचे, कारण त्याच्याने डाग नाही पडत मैत्रिणींनो. तर ते उन्हात सुकले म्हणजे छान असतात. तर ऊन होतं म्हणूनच मी ते काढले. घरात जर त्यांना सुकवायला ठेवलं तर थोडं डाग तर पडतातच. मग उन्हात चांगले सुकले की मग ते नंतर डाग नाही पडत त्याच्यावर. तर इथे आता स्वच्छ असं पुसून पुसून ठेवून देते, म्हणजे ते माझं जेवण वगैरे आणि आवरून होईल तोपर्यंत ते पण सुकून जातील आणि मग मला नंतर ठेवायला पण बरं पडतं. तर वेदू येऊनच गेलेली होती. वेदू तिथे बसलेली होती. मी जिथं कपडे धुते ना तिथे वेदू बसलेली होती. तर अजिबात ऐकत नाही वेदू. पहा तुम्ही आता इथे मी आता व्यवस्थित असं ठेवून दिलेलं आहे, ते आता व्यवस्थित वाळून जाईल. आणि मग नंतर घरात आल्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं आम्ही. तर मग जेवण झाल्यानंतर म्हटलं चला गॅसओटा पण क्लीन करून घेऊ आपण. तर इथे आता गॅसओटा सगळा क्लीन करून घेते स्वच्छ. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आता पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye friends, Shri Swami Samarth.